मोठे नमस्कार छोट्या लक्ष्मीदा, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज काय संडे आणि दीपावलीची सुट्टी पडलेली आहे. आणि बघा परत एकदा ढोकळा.
तुम्हाला हो तुमच्या तुम्हाला हो तुमच्या परिवाराला Shravankadam01 कडून हॅपी दिवाळी.
थांबा थांबा.
आणि आमचा मामाचा पोरगा लंब्या आलेला आहे.
हम्म, लंबू.
लंबू.
तर ठीक आहे, आज दीपावलीची सुट्टी पडलेली आहेत आणि दीपावली कधीच झालेली आहे. तर जरा म्हणजे चालू झालेली आहे आणि जरा म्हणजे चॅनलचा जरा लफडा होता म्हणून प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही ब्लॉग
दीपावली कधी झाली? हा, प्रॉब्लेम होता. लफडा म्हणजे काय, कुठल्या पोरगीवर चायना पळून गेलेला का काय लफडा होता म्हणतोय.
म्हणून म्हणून आम्ही ब्लॉग टाकू शकलो नाही. तर आज दिवाळीचा थर्ड डे आहे ना, तिसरा डे, ती दुसरा दिवस आहे.
तिसरा दिवस, दुसरा दिवस,
तर सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि फुल तिसरा
दुसरा नाही तिसरा दिवस आहे.
दुसरा दुसरा काल धनतेरस, काल
बसू
आणि वासुदे वासुदेरस ते काय
चालू झाली दिवाळी.
वा वासू नाही, बसू बसू बारस,
वसुबारस.
वसुबारस.
वसू बारस काय बोलायचं वासू.
तर ठीक आहे, बघूया आज संडे. तर ढोकळा बनलाय, मम्मीला आवडतो म्हणून तीच ढोकळा बनवते, तिला सांगतोय रोज ढोकळा बनवते.
<laughs> रोज ढोकळा बनवते.
तर ठीक आहे, आम्ही जातोय फटाके आणायला मामासोबत. मामाची परंपरा आहे मामाचे. तर ठीक आहे,
परंपरा आहे मामानं फटाके घ्यायची.
तर ठीक आहे, आज फटाके पण घेऊ. जरा पहिले तर नाश्ता करू. ये सिम्बा ये.
सिम्बा येत नाही.
अरे अरे काय डॉन जरा मोठा झालाय जरा आणि लय म्याव म्याव करतो आणि खेळतो लय.
अरे
त्याला चिकन पाहिजे नुसतं.
चिकन पाहिजे नुसतं खायला.
चिकनची सवय लावून ठेवले.
खाली जा. तर ठीक आहे. सो गाईस, आता आहे ना आम्ही आहे ना जरा फिरून आलो बाहेरनं आणि आता
मला हो, सेटिंग मध्ये जाऊन आम्ही सगळं केलं, आमचं व्हिडिओ सेट होत नव्हतं तर.
इनरबीट
तर ठीक आहे. तर आता जरा मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला आम्ही
अबे चुप.
आमचं सगळ्याच प्रॉब्लेम होते. काल किती यूट्यूबचा प्रॉब्लेम झालेला चॅनलचा, आज मोबाईलचा झाला.
तर ठीक आहे, आता जातोय फटाके आणायला, मामाने बोलवलंय. तुझं काय रे, चल चल.
असंच बघतोय.
तर
अरे सगळ्या तो केवढा तू कशा पण लागतोय किती
तर गाल सॉफ्ट येत रे तुझी,
तर काय आता आम्ही चाललोय घनसोलीला, मामाने बोलवलंय आम्हाला फटाके आणायला. तर चला फटाके आणायला जाऊ. दादा काय तुझं लई बरं दिसतेस.
जास्त नाही घ्यायचं. लय गोरा दिसतोय. Thank you thank you. अरे
यो असं का कॅमेरा झालाय?
कसं म्हणजे
हे बघ.
लाईटचा प्रो थांब.
यार किती माणसाला यार वेट करायला होतं ते, कंटाळा आला. खोललाय तरी यार, प- मामा मामाच असणार, खोललाय त्यांनी, तरी तू बघतोय तिथनं. हे बघ काय म्हणलं, काय म्हणलं मामा नमस्कार.
पोचलो. लाईट लावा.
फोडायचे
पिल्लर बडा.
पिल्लर फोडा फोडा
तर फायनली आलो आता आपण.
मामा कडून.
मामाने पण लाइटिंग काय सजवले मस्त. तर आता आम्ही गाडीत बसलेलो आहे मामाच्या आणि आता आम्ही चाललोय आरोलीला फटाके आणायला. तर ठीक आहे मामा, कोणकोणते फटाके नेणार आहेस?
कोणते आता काय मला पाठ येतं होय फटाके कुठले आणायचे? मग फटाक्याचा धंदा चालू केला होय तू, मला माहिती आहे फटाक्याचा. हा
तू पण विचारतोय.
पिढीच्यात बिझनेस आहे माझा फटाक्यांचा.
अरे पण बाबा सॉरी. तर ठीक आहे, चला जाऊया आता. तू मागणं काय असतो एवढा?
हसणार नाही तर काय आता रडणार?
काय काय
हसणार नाही तर काय रडणार?
सॉरी बाबा. तर ठीक आहे, आता चालू आहे ने आरोलीला, मामाची ओळख आहे तिकडं फटाक्यांकडे. चला जाऊया. तर आता आम्ही फायनली पोचलोय आणि हे बघा इथे गाडी लावलेली आम्ही आहे आणि आता पुढे चाललोय, तिथे स्टॉल आहेत. तर ठीक आहे, गाडी लावली इथे. तर चला बघूया आता फटाके कुठले कुठले घ्यायचे. तर ठीक आहे, आता फायनली पोचलोय आपण, थोडा वेळाच लागला. आणि आता इथे फ्रूट मार्केट बिर्केट पण आहे आणि त्या फटाक्याचं पण स्टॉल आहेत. तर चला जाऊया. तर आता फायनली आलो आपण स्टॉल पाशी आणि स्टॉल पाशी असे फटाके आहेत. हे बघा, पाऊस आहेत, पाऊस आहे, शॉर्ट आहेत मोठे मोठे.
शुभम पटकन बघ काय पाहिजे ते, जरा शॉर्ट बीट बघ.
इथे वर वर तर बघा ते डबल शॉर्ट मोठे मोठे आहेत. इथे माल भेटणार.
Head east.
आणि इथे पण आहे, खाली पण आहे. तर आम्ही फाय बघतो आणि
हजारवाली माले माळे कुठे?
ती बघ
नाही ती बाहेर गेले जरा.
आम्ही एवढे घेतले ते. अरे तर आता एवढे एवढे घेतले ते बघा, एवढे घेतले
एवढेच घेतलेले काय दाखव.
सुरसुरे येता, पाऊसचा बॉक्स, फुलचक्राचा बॉक्स,
ते, एवढे अजून घेतले ते अजून घेणार आहे. हे बघा इथं पण आहे.
वन पीस.
हे बघा हे गिफ्ट पण घेतले ते आम्ही, हे पण घेतलंय. आणि
ते स्वतःचा चेहरा दाखवला.
आणि हे पण घेतलंय सगळ्यांना. आणि हे घेतलंय, एवढं काय ते घेतलंय
अख्खे स्टॉलच विकत घेतले बोल ना.
आणि हे सगळं घेतलंय. असं का बोलू? ठीक आहे, आता अजून आम्ही बघतोय काय काय घ्यायचं. हे बघा, सुरसुरी घेतलेत, शिवांसाठी घेतलेत, आमच्यासाठी घेतलेत. हे बघ, एक मोठी माळ पण घेतली हजाराची.
इथं जेवढं जेवढं
सुते बॉम्ब पण घेतले ते बम, असे छोटे छोटे लक्ष्मी बॉम्ब पण घेतलेत. ठीक आहे, काय करू, मामाला एवढा राग आला म्हणून मामान फक्त आम्हाला दोघं येऊ सुरसुऱ्या आणि फक्त
सुरसुऱ्या आणि ते शिवांशला आणि आम्हाला तिघांना.
हा असं केलंय. काय करायचं असं नाही मित्रांनो, अरे काढा रे. हे बघा आई, ह्याच्यात काय काय
चार हजारचा बिल केलाय.
काय काय आहे भाई.
चल पकड बंदूक तुझी.
चला, ए बंदूक बिंदूक नाही. ओहो, धन्यवादम देवादम.
धन्यवाद.
तर चला आता जाऊया घरी. आता खूप सारे फटाके घेतलेत. आता तुम्हाला घरी झाल्यावर दाखवतो, प्रॉपरली दाखवतो तुम्हाला कोणकोणते घेतलेत, कसे कसे घेतले ते.
In one hundred fifty meters, turn right.
तर ठीक आहे, आता जाऊया घरी आणि वाजवूया फटाके, फटाके वाजवूया. चला आता नाही म्हणजे लक्ष्मीपूजन येईल तेव्हा वाजवायचे. चला जाऊया. तो गाईस, आता फायनली आपण फटाके घेऊन आलेलो आहे. आणि हे बघा काय सरप्राईज भेटले आपल्याला. ते नवीन कपाट आलेलं आहे, दिवाळीचं नवीन कपाट. हे बघा, मला काय बघतो दाखवतोय मी. हे बघा असं कपाट आहे साईडला. आता ते जोडिंग करते ते,
वाटते केवढीशी जागा राहिली आता हे.
नाही, हे बेड इकडे घ्यायचं असं, त्याला एका साईडला ठेवायचं असं.
आता ते जोडिंग.
वन साइड
वन साईड म्हणजे ह्याच्यात जे नको असलेल्या वस्तू ठेवायच्या त्याच्यात.
अरे पण मम्मी असं नाही बसणार हा बेड, असं नाही बसणार.
काय बसणार ना? अरे बसणार बेड, पण आपल्याला हे खोलता येणार नाही. हे फक्त काय काम करायचं काम असेल तेव्हा खोलायचं. त्याच्यामध्ये न यूज करणाऱ्या वस्तू ठेवायच्या त्याच्यात.
तर काय आता ब्लॉग लगेच एंड करतो. आपण फटाके आणायला गेलेलो. तर ठीक आहे, ब्लॉग लगेच एंड करतो. आणि उद्या बघू आता कदा कधी आता डायरेक्ट आपण कधी लक्ष्मीपूजनला आता भाऊबीजला आपण फटाके फोडूया. ठीक आहे, आता कपाट आले नवीन आला कर. तर ठीक आहे, ब्लॉगला इथेच एंड करतो. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटेल ब्लॉगमध्ये. Thank you so much. Bye.